नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. महाशिवरात्रीला भगवान भोलेनाथांची आराधना केली जाते. शिवरात्र म्हणजे शिवाची महान रात्र. या शिवरात्रीच्या दिवशी दिवसभर व्रतस्थ राहून उपवास करून महादेवांचे पूजन केले जाते. सकाळी लवकर उठून महादेवांच्या मंदिरात अथवा आपल्या घरातील देवघरात असलेल्या शिवाच्या पिंडीवर अभिषेक केला जातो. या अभिषेकात पाण्याचा अभिषेक किंवा गंगाजलाचा अभिषेक सर्वश्रेष्ठ मानला जातो. भगवान शिव एकमेव दैवत आहेत ज्यांना अहोरात्र पाण्याचा अभिषेक सुरूच आहे. ज्यावेळी समुद्रमंथनातून हलाहल नावाचं विष बाहेर पडलं, त्या विषाला प्राशन करून भगवान महादेव हे नीलकंठ झाले. त्या विषाचा प्रभाव कमी व्हावा म्हणून महादेवांवर अहोरात्र अखंड पाण्याची धार धरली जाते, ज्यायोगे महादेवांचा या पाण्याला आशीर्वाद स्वरूप प्राप्त होतो. या पाण्याला तीर्थाचे रूप प्राप्त झाल्याने हे तीर्थ अनेक गोष्टींसाठी गुणकारी मानले जाते. ज्या कुणाच्या घरात व्यसन असेल, मग ते कसलेही असो, फक्त मद्यपान, मांसाहार आदींचे व्यसन नव्हे नव्हे तर एखादा व्यक्ती आळशीपणाने कामावर जाण्यास टाळाटाळ करत असेल, घरातील मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, महिलांना आळस येऊन आपली कामं करावीशी वाटत नसतील आदी प्रकारच्या सर्व गोष्टी एक प्रकारे व्यसनच म्हणता येतील. तर या सर्व गोष्टींवर हे महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केलेले तीर्थ अत्यंत गुणकारी मानले जाते. सोबतच एखादी व्यक्ती आजारी असेल, मंत्र तंत्र आदी प्रयोगांनी त्रासलेली असेल तर अशा व्यक्तींना हे तीर्थ योग्य औषध समजले जाते. भगवान भोलेनाथांना पाण्याच्या अभिषेकासोबतच विविध प्रकारच्या रसांचा देखील अभिषेक केला जातो. त्यामुळे तुमच्या मनातील सर्व काम्य गोष्टी पूर्ण होतात. अर्थातच मनोकामनापूर्तीसाठी हे अभिषेक केले जातात. त्यात प्रामुख्याने उसाच्या रसाचा अभिषेक, डाळिंबाचा अभिषेक, पंचामृताने अभिषेक, त्यात प्रामुख्याने दूध, दही, तूप, मध, साखर आदी एकत्रित करून अथवा वेगवेगळ्या पद्धतीने वापरून अभिषेक केला जातो, ज्यामुळे आयुष्य, आरोग्य, समृद्धी आदींची प्राप्ती होऊन मानवी जीवन सुखकर होण्यास मदत होते. आता हा अभिषेक करताना काय म्हणतात? भगवान भोलेनाथांना साध्या मंत्राचा अभिषेक केला तरीसुद्धा ते आपल्या भक्तांवर कृपा करतात व प्रसन्न होतात आणि त्यांना इच्छित वर देऊन सुखाची प्राप्ती करून देतात. भगवान महादेवांना अभिषेक करताना कुठली स्तोत्रमंत्र म्हणावीत जाणून घेऊया. अभिषेक करताना रुद्रसुक्त, रुद्र अष्टाध्याय, शिवमहिमा स्तोत्र, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, रामरक्षा स्तोत्र, श्री सुक्त, शिवकवच, कालभैरवाष्टक स्तोत्र तसेच महादेवांचे सर्व मंत्र यांच्या पठणाने महादेवांना अभिषेक केला जातो.
हा अभिषेक झाल्यानंतर महादेवांचं पूजन करून 108 नावं भगवान शंकराची घेऊन बेलपत्र वाहिले जातात. हा अभिषेक फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी न करता आपल्या देवाऱ्यातील महादेवाच्या पिंडीवर रोज करावा, ज्यायोगे आपल्या घरातील सर्व प्रकारचे क्लेश, दुःख आणि दारिद्र्याचा परिहार होईल. जे कोणी भक्त किंवा जो कोणी भक्त महादेवांची अभिषेक स्वरूपात नियमित पूजा करतो त्याला महादेवांची कृपाप्राप्ती होते. महाशिवरात्र ही माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशीला येते. सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असे महादेवांचे व्रत म्हणजेच महाशिवरात्री होय. या दिवशी व्रतस्थ राहून उपवास करून महादेवांचे पूजन केले जाते. संध्याकाळी प्रदोषकाळी भगवान भोलेनाथांचे दर्शन केले जाते व रात्री जागरण केले जाते. कारण ज्याप्रमाणे दिवाळीची रात्र, होळीची रात्र तशीच अतिशय महत्त्वाची मानली जाणारी रात्र म्हणजेच शिवरात्र. या शिवाच्या रात्रीला जे कोणी भक्तगण महादेवांचे पूजन करून त्यांची आराधना करतात त्यांच्यावर महादेवांची सदैव कृपा बरसते. आपणही साध्या सोप्या पद्धतीने महादेवांचं पूजन करून अभिषेक करावा व मनोभावे आराधना करून इच्छित मनोकामना पूर्ण करून घ्यावी. महाशिवरात्रीला अभिषेक करण्यासाठी राशीनुसार कुठल्या गोष्टी वापराव्यात याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम मेष राशी, गूळ मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. लाल रंगाच्या मिठाईचा नैवेद्य भगवान भोलेनाथांना दाखवावा. लाल चंदन आणि पांढऱ्या फुलाने महादेवाची पूजा करावी. वृषभ रास, दह्याने अभिषेक करावा. साखर, तांदूळ, पांढरे चंदन आणि पांढऱ्या फुलाने पूजा करावी. ओम मृत्युंजयाय नमःचा जप करायला सुद्धा विसरू नये. मिथुन राशी, उसाच्या रसाने देवाचा अभिषेक करावा. मूग, कुश याने पूजा करावी. कर्क राशी, तुपाने अभिषेक करून तांदूळ, कच्चे दूध, शंखपुष्पीने महादेवांची पूजन अवश्य करावे. सिंह राशी, गुळाच्या पाण्याने अभिषेक करून तांदळाने तयार केलेला खिरीचा नैवेद्य दाखवावा. मंदाराचे फूल अर्पित करावे. कन्या राशी, उसाच्या रसाने शिवलिंगाला अभिषेक करावा. तूळ राशी, सुगंधित तेल किंवा अत्तराने देवाचा अभिषेक करून दही, मधुरस आणि श्रीखंडाचा नैवेद्य दाखवावा. पांढऱ्या फुलांनी भगवान महादेवांची पूजा करावी. वृश्चिक राशी, पंचामृताने अभिषेक करावा. धनुराशी, हळदीच्या दुधाने अभिषेक करून बेसनाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. लिलीचे फूल मिळाल्यास अवश्य त्याने पूजा करावी. मकर राशी, नारळाच्या पाण्याने अभिषेक करून उडदाच्या डाळीने तयार केलेल्या मिठाईचा नैवेद्य देवाला दाखवावा. नीलकमल मिळाल्यास त्याने पूजन अवश्य करावे. कुंभ राशी, तिळाच्या तेलाने अभिषेक करून उडदाने तयार केलेल्या मिठाईचा नैवेद्य देवाला दाखवावा. शमीच्या पानांनी पूजा करावी. मीन राशी, केशरयुक्त दुधाने महादेवांचा अभिषेक करून दही भाताचा नैवेद्य दाखवावा. नागकेशराने पूजा करावी व अशा पद्धतीने प्रत्येक राशीने आपापल्या पद्धतीने पूजन करून महादेवांचा आशीर्वाद अवश्य मिळवावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.